जिल्ह्यात कडाक्याची थंडी, तापमान 6.2 अंशांवर, राज्यातील सर्वात नीचांकी नोंद. धुळे. उत्तर भारतातून येणाऱ्या प्रखर शीतलहरींमुळे धुळे जिल्हा थंडीत गारठला असून सकाळी शहराचे तापमान तब्बल 6.2 अंश सेल्सिअस इतके नोंदले गेले. हे तापमान चालू हंगामातील महाराष्ट्रातील सर्वात कमी ठरले आहे. थंडीच्या या जबरदस्त लाटेमुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून सकाळ संध्याकाळ गारठा अधिक जाणवत आहे. शहरात रस्ते निर्मनुष्य दिसू लागले असून नागरिकांनी उबदार कपडे, मफलर आणि शेकोटीचा आधार घेतला आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णांची विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. हवामान खात्याने उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांसाठी येलो अलर्ट जारी केला असून पुढील काही दिवस थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिवसा हलकी ऊब जाणवत असली तरी रात्री तापमान झपाट्याने घसरत असल्याने कमाल आणि किमान तापमानात मोठी तफावत दिसून येत आहे. नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेत शारीरिक स्वास्थ्य जपावे, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.